30 तारखेला रविवारी या अकोला जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांच्यासाठी एक भव्य आरोग्य मेळावासुद्धा आपण घेतो आहे. हा सगळा आरोग्य मेळावा अकोल्यातल्या सगळे डॉक्टर्स आस्थापना बंद ठेवून तिथे कॉन्ट्रीब्यूट करतील, सहकार्य करतील, सेवा देतील. त्याचसोबत जिल्हा प्रशासन, सार्वजनिक आरोग्य सेवा, त्यासोबत वैद्यकीय शिक्षण खातं, मग आमचं जिल्हा परिषदेचं पब्लिक हेल्थ, या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आणि IMA, Nima, इम्पा, युनानी, त्यासोबत बाकीचे सुद्धा सगळ्या स्वयंसेवी संघटना, साधारणतः 25 ते 30 स्वयंसेवी संघटना तिथे स्वतः श्रमदान करण्यासाठी येणार आहेत, योगदान देण्यासाठी येणार आहेत. आणि या उपक्रमाच्यासाठी भरभरून लोकांनी समोर येऊन स्वतःहून केवळ पैसेच नाही तर वेळसुद्धा, आणि केवळ वेळच नाही तर आपला सर्व लोकांना इन्व्हॉल्व करून कुटुंबासहित तिथे हजर राहून या सगळ्या उपक्रमाला येण्याचं ठरवलेलं आहे. मी पालकमंत्री या नात्यानं या सगळ्या आयोजकांचं घातलेला हा अकोलेकरांचा अकोल्यासाठीचा कार्यक्रम याला निश्चितपणे यश मिळेल. सरत्या वर्षाला सोडून नवीन वर्षाकडे वाटचाल करताना सगळ्यांमध्ये नवचैतन्याची लहर या कार्यक्रमाच्या मधून येईल. एक संकल्पाचा कार्यक्रम म्हणून ह्या जिल्ह्याच्यासाठी हा कार्यक्रम म्हणून पुढच्यासाठी सुद्धा दिशादर्शक ठरेल अशी मला पूर्ण आशा आहे.